टाकताच विरघळणारे, उपवासाला चालणारे खुसखुशीत असे शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी आज आपण पाहूया. मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे स्वच्छ निवडून चांगले स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. आता मी एक कढई ठेवते, कढई तापलेली आहे. आता आपण शेंगदाणे गरम करून घेऊया, शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे स्वच्छ कपड्याने पुसायचे, पावसाळा आहे ना, थोडे दमट होतात. हे शेंगदाणे मी चांगले असं खरपूस 20 मिनटं असे भाजून घेतलेले आहेत. मला ह्या लाडूची ऑर्डर पण होती आणि एका ताईंनी कमेंट पण केली होती की शेंगदाणे लाडू आम्हाला दाखवा, तर मी ही शेंगदाण्याची लाडूची रेसिपी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. एकही तुपाचा थेंब न टाकता आपण हे लाडू बनवतो. हे लाडू पौष्टिक आणि कमी साहित्यात होणारे आहेत. आता आपले शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे सोलायची माझी ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे वेळही वाचतो आणि शेंगदाणेही पटापट सोलून होतात. आता आपण ही एक कापडी पिशवी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये असे भाजलेले शेंगदाणे टाकायचे. आणि पिशवी कापडाचीच घ्यायची, नाही तर म्हणाल की ताईंनी सांगितले पिशवीमध्ये शेंगदाणे टाकायचे आणि इकडे तिकडे उडतील परत. आता आपण हिला चांगली एक गाठ बांधायची, अशी पोटली बांधून तयार करून घ्यायची तिची. चांगली अशी गाठ बांधून घेतलेली आहे. आता आपण हिला चांगली अशी कपड्यासारखी धबाधब आपटून घ्यायची. तुमच्या मनात जेवढा राग असेल ना तेवढा राग या तुम्ही या पिशवीवर काढू शकता. म्हणजे शेंगदाणे पटकन सोलून होतील आणि तुमच्या मनातला रागही शांत होईल. आता आपले शेंगदाणे सोललेले आहेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. बघा शेंगदाणे सोलले की नाही, रागही आपला शांत होतो आणि शेंगदाणे सोलून होतात. आता आपण हे एका झाऱ्याने चाळून घ्यायचे, म्हणजे त्याची ती सालं असतात ना ती इकडे तिकडे कुठे उडत नाहीत. शेंगदाणे थंड झाले की मिक्सरला लावायचे, गरम लावायचे नाहीत ना ते एकदम चिकट गोळा तयार होईल. आता आपले शेंगदाणे सोलून झाले, सालही काढलेले आहेत. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पण मिक्सरला बारीक करताना एकदम मिक्सर भरभर फिरवायचा नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि शेंगदाण्याचा असं दरदरा कूट करायचा, एकदम पण बारीक कूट करायचा नाही, नाही तर त्याला तेल सुटेल. आता आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आता आपण एकाच भांड्यात काढून घेऊया. हा अर्धा किलो शेंगदाणे आहेत ना, तर अर्धा किलो गूळ टाकायचा, जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ घ्यायचा. हा बारीक चिरलेला गूळ आहे, गूळ त्यात 1 चमचा सुंठ पावडर टाकायची, ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
कुठं खडे असतील, गुळाचे खडे असतील तर हाताने असे फोडून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सगळं गूळ मिक्स होतो. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर टाकूया. सुंठ पावडर टाकली की पचायला जरा हलका होतो. शेंगदाणा कसा कधी कोणाला पचत नाही, कोणाला पचतो, म्हणून 1 चमचा सुंठ पावडर टाकायची आणि 1 चमचा वेलची पावडर टाकायची. हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला चांगलं एक जीव होतो ना, मग चांगले लाडू त्याचे तयार होतात. तुम्हाला सुंठ पावडर टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण सुंठ पावडर पोटाला चांगली असते. हे आता आपलं मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता आपण त्याचे लाडू बनवूया. ह्याच्यात मी एकही तूप अजिबात ह्याच्यात टाकलेलं नाही आहे, तरी पण बघा आता कसे लाडू बनतात ते. हे चांगलं असं गोळा करून घेतलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. ह्या 1 किलोच्या हे अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणे, हे असे 1 किलोचं मिश्रण तयार आहे. ह्याच्यामध्ये बरोबर 30 लाडू तयार होतात. बघा असा कसा गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहे आणि हाताला पण चिटकत नाही आहे. आता आपले लाडू तयार झालेले आहेत. मी आता तुम्हाला एक असा एक लाडू तोडून दाखवते. बघा कसे झालेत ते लाडू आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.